F M band एकशे दोन अंश सात मेगाहर्ट्सवर आणि NewsOnAir या आमच्या ऑफिशियल ॲपवर आपण ऐकत आहात Akashwani Kolhapur केंद्राचं हे प्रसारण. श्रोते हो, वेळ झाली आहे कृषी विषयक कार्यक्रमाची, तेव्हा ऐकूया केंद्रीय कृषी आणि कृषक कल्याण मंत्रालयाच्या वतीनं सादर होणारा कार्यक्रम Kisanvani.
Kisanvani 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 Kisanvani.
Kisanvani ऐकणाऱ्या सर्व शेतकरी बंधू भगिनींचं स्वागत आणि माधुरी केसतीकरचा नमस्कार.
अरे सुन तो।
मुझे क्या सुनाना चाहते हो? जो सुनाओ मेरी सौतन को.
किसको?
अरे वही तुम्हारा मोबाइल फोन जिसे सुबह शाम दिन रात चिपके रहते थे और कहते थे किसान कॉल सेंटर से बातें हो रही हैं। हुँ?
अच्छा ये बात है।
हाँ, क्यों, क्या हुआ? अब बात नहीं होती क्या?
अब तो झट से बात हो जाती है।
ऐसा क्या?
हाँ, अब तो ज्यादा लाइनें और खास तकनीक के कारण खेती के माहिरों से तुरंत बात हो जाती है। और अगर कभी लाइन व्यस्त हो तो अपनी समस्या फोन पर रिकॉर्ड करा दो, वहां से फोन आ जाता है और समस्या की हल का मैसेज भी आ जाता है। ये देखो आ गया।
अरे वाह, इसका मतलब इंतजार की घड़ी अब खत्म।
हाँ।
तभी मैं सोचूं कि आजकल मुझ पर इतना प्यार क्यों आ रहा है।
<laughs>
कृषि संबंधी समस्याओं का अपनी भाषा में तुरंत हल पाने के लिए पूरे भारत में किसी भी फोन से हेल्पलाइन नंबर पर संपर्क करें। किसानों का दोस्त किसान कॉल सेंटर।
आजच्या कृषी संवादमध्ये आपण ऐकूया ज्वारी विषयीची माहिती कणेरी कृषी केंद्राच्या गृहविज्ञान शाखेच्या शास्त्रज्ञ प्रतिभा ठोंबरे यांच्याकडून. त्यांच्याशी बातचीत करतील तेजा दुर्वे. हा या मुलाखतीचा दुसरा भाग आहे.
शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. Kisanvani कार्यक्रमात आपलं स्वागत. मंडळी, ज्वारी आणि ज्वारीचे पारंपरिक पदार्थ याचं महत्त्व आधीपासून पटलेलं आहे आणि पूर्वी आहारामध्ये याचा सहज समावेश सुद्धा असायचा. ज्वारीची गरम गरम भाकरी, ठेचा आणि दही हा जो प्रकार आहे हा सगळ्यांनाच आवडायचा आणि त्याचा एक वेड होता असं आपण म्हटलं तरी चालेल. कधी कधी आपल्याला काहीतरी वेगळं, काहीतरी नवीन करायचंय म्हटल्यावर पटकन हे आठवायचं आपल्याला. आजकाल हे चित्र आपल्याला थोडंसं वेगळं बघायला मिळतं. फास्ट फूडचा जमाना आहे, त्यामुळे जर मूड आपल्याला चांगला करायचा असेल तर ते फास्ट फूडचे पदार्थ सगळ्यात पहिल्यांदा आपल्या समोर येतात. पण म्हणून ज्वारीचं महत्त्व काही कमी झालेलं नाही आणि म्हणूनच ज्वारीला दुर्लक्ष करण्याचं कुठलंही कारण नाही.
हं.
ज्वारी जशी पारंपरिक पद्धतीनं वापरता येत होती तशीच ती आधुनिक पद्धतीनं सुद्धा वापरता येऊ शकते आणि म्हणूनच ही महत्त्वाची माहिती घेण्यासाठी आज Kisanvani कार्यक्रमात आपल्यासोबत आहेत प्रतिभा ठोंबरे मॅडम.
गृहविज्ञानाच्या त्या शास्त्रज्ञ आहेत आणि सिद्धगिरी कृषी विज्ञान केंद्रात कणेरी मठ इथल्या त्या सध्या कार्यरत आहेत. स्वागत करूया त्यांचं आपल्या कार्यक्रमात. नमस्कार मॅडम.
नमस्कार मॅडम. चकली जसं आपण ज्वारी, तांदूळ आणि ज्या पीठ तुम्हाला त्यामध्ये घालायचे ते घालून ते दळून आणून त्याची चकली तुम्हाला करता येते, शेव करता येते. असे भरपूर पदार्थ आहेत जे आपल्याला, मला वाटते हजारोमध्ये पदार्थ आपल्याला ज्वारीच्या पिठापासनं किंवा ज्वारीपासनं आपल्याला तयार करता येतात आणि ते अतिशय न्यूट्रिशियस होतात.
तुम्ही आता एवढे सगळे प्रकार सांगितले, हे सगळे प्रकार आपल्याकडे लोकप्रिय तर आहेत, लोकांना आवडणारे आहेत.
हं. बरोबर. हं, हं, हं.
गुलाबजाम म्हणा, चकली म्हणा किंवा आणि तुम्ही सांगितलं लाडू आणि लाह्याचं, तर आता लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे की आतापर्यंत आपण मक्याच्याच लाह्यांचा जास्त आपल्याला आवडत होते किंवा आपण ज्वारीसुद्धा सहज लाह्या ज्वारीपासून सुद्धा करता येतात.
हं, हं. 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 हं, बरोबर. हो. हां, हां. हं, हं. बरोबर.
आता थंडीचे दिवस आहेत आणि काही दिवसात हुरड्याचे पण दिवस येतील, <laughs> तर मग ज्वारीच्या हुरड्याविषयी आपण काय सांगाल आणि कशा प्रकारे आपण त्याचा आनंद घेऊ शकतो?
हं. बरोबर, बरोबर. <chuckles> हं. हं. मला स्वतःच खूप आवडतो हुरडा आणि मी वाट बघत असते हुरडा कधी येईल आणि मी कधी खाईल. आणि हुरडा हा अत्यंत स्वादिष्ट, रुचकर आणि लोकप्रिय पदार्थ आहे असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. आणि जनरली आता डिसेंबर महिन्यामध्ये ज्वारीचा हुरडा यायला सुरुवात होते आणि हा हुरडा कोवळा असतानाच आपल्याला खायला मजा येते ती. आणि ग्रामीण भागातून कृषी पर्यटन स्थळे व मोठमोठ्या हॉटेल्समधून पण हुरड्याला अत्यंत मोठी मागणी असते. आणि हा हुरडा रुचकर असण्याचं कारण हे आहे, कारण हा कोवळ्या अवस्थेत या दाण्यामध्ये मुक्त अमायनो आम्ल, साखर हे विद्राव्य प्रथिने आणि जीवनसत्वे भरपूर ह्यामध्ये असतात. त्यामुळे ती चव जी आहे ना थोडीशी अशी गोडसर आणि मस्त अशी चव आपल्याला लागते. तर त्यामुळे हुरड्याची पसंती जास्त केली जाते आणि ह्यामध्ये हे गुण असल्यामुळे मला वाटते खूप जास्त पसंत केलं जातं.
बरोबर.
आणि हुरड्यासोबत आता एक ट्रेंड चाललेला आहे, हुरड्यासोबत थोडंसं नमकीन किंवा मग त्याला थोडंसं अजून चव येण्यासाठी आपण त्यावर जर लिंबू टाकलं, कारण हुरड्यामध्ये लोहाचं प्रमाण आहे आणि त्यासोबत जर आपण व्हिटॅमिन सी दिली, म्हणजे त्याला जीवनसत्व क जर आपण त्याच्यासोबत दिलं, ते लिंबू टाकून जर दिलं तर एकतर ते पचनाला हलकं आणि चव पण मस्त येते आणि त्यामुळे लोह आणि जीवनसत्व क हे सोबत मिळाल्यामुळं आपलं रक्तही व्यवस्थित राहतं.
हम्म
हे द्विगुण आपल्याला त्याच्यासोबत साधता येतात हुरड्यासोबत. आणि जेव्हा हुरड्याच्या कोवळ्या दाण्यांची परिपूर्ण वाढ झाल्यानंतर त्याचा जोंधळा होतो. तो परिपूर्ण वाढ होण्या अगोदरची जी स्टेज असते त्याला आपण हुरडा म्हणतो आणि तो अतिशय लोकप्रिय होत चाललेला आहे.
हम्म वा, तुम्ही हुरड्याचं इतकं छान वर्णन करून सांगितलं आणि इतकं मस्त आम्हाला ते सगळं रुचकरपणा जो आहे तो जाणवतोय आणि म्हणूनच त्याचे एक कुतूहल निर्माण झालंय.
हं. हं. हां. बरोबर.
म्हणून मला एक असा प्रश्न पडला की आता हुरड्यासाठी जी आपण ज्वारी वापरणार ती सहजपणे उपलब्ध होणारी ती ज्वारी असते का त्यासाठी कुठल्या विशेष जातीची ज्वारी वापरावी लागते?
बरोबर. बरोबर. जी आपल्याला सहजपणे उपलब्ध होती त्याचाही हुरडा करता येतो. पण काही कृषी विद्यापीठांनी ह्याच्यासाठी स्पेसिफिक जाती निर्माण केलेल्या आहेत. कारण हुरडा आता एक व्यवसाय म्हणून पण लोक बघतायत त्याच्याकडे हुरड्यासाठी.
हम्म.
त्यासाठी हुरड्यासाठी स्पेसिफिक काही जाती निर्माण केलेल्या आहेत. जर आपण खरीप हंगामातील बघितला तर अकोला वाणी, अकोला अश्विनी आणि अकोला कार्तिकी या जाती आहे जाती आहेत. आणि रब्बी पारंपरिक हंगामातील गुळभेंडी, सुरगी, कुचकुची या स्थानिक जाती हुरड्याच्या अतिशय लोकप्रिय आहेत.
बर
हां, आणि अजून जर बघितलं आपण वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाने विकसित केलेली एक जात आहे एस जी एस चौऱ्याऐंशी, ही जात ही खास हुरड्यासाठी ह्याची शिफारस केली जाते. आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठानेही जाती विकसित केलेल्या आहेत. त्यामध्ये फुले मधुर, फुले उत्तरा अशा जातीची शिफारस केली जाते. आणि फुले मधुर आणि फुले उत्तराची ही स्पेसिफिक वैशिष्ट्ये आहेत की ह्या जाती अतिशय रुचकर आणि गोड आहेत, म्हणून ह्या स्पेशली हुरड्यासाठीच ह्या जाती आहेत. आणि ज्यांना फक्त हुरडा हा व्यवसाय करायचा आहे त्यांनी ह्या जाती घ्यायला हरकत नाही मला वाटतं.
बर बर बर
हां,
बर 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 आपल्या शेतकरी बंधू भगिनींना पण माहितीच आहे, ज्वारीच्या वापरानंतर कडबा शिल्लक राहतो.
बरोबर.
हा, आणि बऱ्याच प्रमाणात कडब्याचा काही उपयोग केला जात नाही आणि तो टाकाऊच राहतो कडबा.
हं. बरोबर.
हा, तर मग कडब्याचा विशेष काही उपयोग आहे का?
हो हो.
कशा प्रकारे आपले शेतकरी बंधू भगिनी कडब्याचा उपयोग करू शकतात त्याविषयी सांगा.
हं. कडब्याचा उपयोग करता येतो. आणि ज्वारीचे कणसं काढून घेतल्यानंतर जो राहिलेला जो पार्ट असतो त्याला इकडे काही भागात ताटे किंवा काही भागात कडबा असे म्हणतात.
हां हां.
तर काही त्याचा जनावरांना वैरण म्हणून आपण उपयोग करतो, पण त्या व्यतिरिक्त जो कडबा राहतो त्याचं जे जसे ज्वारीचे स्टार्च, ज्वारीच्या स्टार्चच्या मक्याच्या स्टार्चप्रमाणेच आपण खाद्यपदार्थामध्ये त्याचा उपयोग करू शकतो.
बर
आणि त्याबरोबरच जे कापड उद्योगामध्येही याची खळीसाठी, कापड उद्योगामध्ये खळी लागते त्यासाठीही ह्याचा उपयोग केला जातो. किंवा मग कागद आणि पुठ्ठा तयार करण्यासाठीही ह्या कडब्याचा उपयोग केला जातो.
बर.
आणि त्यासोबतच ज्वारीच्या ताटापासून किंवा कडब्यापासून रासायनिक रीतीने तयार केलेला लगदा आणि लाकडापासून तयार केलेला लगदा याच्या मिश्रणापासून लिहिण्याचा जो पेपर असतो तो पण मग बनतो, किंवा जे कागद लागतात किंवा जे पुठ्ठे बनतात त्यासाठी याचा उपयोग होतो. हा एक उद्योग म्हणून बघायला हरकत नाही. ज्या लोकांना ह्यामध्ये ह्या उद्योगात कम्फर्टेबल असेल, ह्याच्यात इन्व्हेस्टमेंट पण आहे म्हणा तशी, तर ते ह्या ज्वारीच्या कडब्यापासून किंवा ताटापासून हे पुठ्ठे बनवणे किंवा पेपर बनवणे ह्या उद्योगाकडेही ते जाऊ शकतात.
बर बर बर.
हं.
जर ज्वारीच्या कडब्यापासून अशा प्रकारच्या उत्पन्नाच्या संधी आहेत, तर ज्वारीपासूनच काही उत्पन्नाच्या संधी आहेत का आणि कुठले कुठले औद्योगिक उपयोग आहेत, कुठल्या कुठल्या संधी आहेत त्याबद्दल सांगा.
हं. हो. मॅडम, जसं की आता आपण बघितलं त्याचा आहारामध्ये उपयोग आहेत, न्यूट्रिशनल व्हॅल्यू जास्त आहेत आणि ह्याचा लोकांमध्ये अवेअरनेस होतोय. तर तसाच लोकांची मागणीही ह्यांचे पदार्थ मागण्याकडे होतोय. काही लोक असे आहेत की त्यांना घरी बनवणे आता आपण जे पदार्थ सांगितले शक्य नाही आहेत, तर ते लोक मार्केटमधून सर्च करतायत की ज्वारीचे मला काही पदार्थ मार्केटमध्ये मिळतात का.
हम्म.
तर मार्केटमध्ये ह्याचे पदार्थ आपल्याला ज्वारीचा सगळ्यात महत्त्वाचा आहे की केक मिळतोय. आपल्याला फक्त केक माहिती आहे मैद्याचा आणि त्याच्यावर एवढी मोठी क्रीम घालून ते आपले केक म्हणल्यानंतर ती जी इमेज आपल्यासमोर येतं, तर तसाच केक आपल्याला पाहिजे तर क्रीम घालून किंवा विदाऊट क्रीम आपल्याला ज्वारीचा तसाच केक बनवता येतो.
हां. हां. वा.
आणि जनरली आता केक जे लो लोक हेल्थ कॉन्शियस आहेत ते लोक केक खात नाहीत, पण जर आपण ज्वारीचा केक केला तर सगळ्या लोकांना हे केक खाता येतील, डायबिटिक असो किंवा कुठलेही असो. हे एक झालं जे बेकरीमध्ये उपयोग करता येईल. बेकरीमध्ये जर आपण बघितला तर त्याच्या बिस्किट्स किंवा मफिन्स असो किंवा नान असो हे ज्वारीचे करता येतात. प्युअर ज्वारीपासून बिस्किट्स करता येतात. आणि जे लोक डायबिटिक आहेत, जे ब्लड प्रेशरपासून म्हणजे ज्यांना त्रास होतो ते लोकही आता बाजारामध्ये फक्त ज्वारीचे बिस्किट शोधतायत आणि ज्यांना डायजेशनचा प्रॉब्लेम आहे ते लोक पण ज्वारीचे बिस्किट शोधतायत आणि त्या लोकांनाही म्हणजे ज्वारीचा बिस्किट्स बनवण्याचाही उद्योग आपल्याला करता येईल. ज्वारीचे पापड तर परंपरागत होतात, पण त्याला औद्योगिकदृष्ट्याही आपल्याला त्याच्यामध्ये जायला हरकत नाही. जसं आपण म्हटलं रेडीमेड इन्स्टंट ह्याचे आटा बनवून तयार करता येईल आपल्याला, जसं की इन्स्टंट इडली आटा, इन्स्टंट उपीट आटा आणि इन्स्टंट डोसाचा आटा पण आता मार्केटमध्ये अवेलेबल होतोय, त्यामध्ये पण जाता येईल.
हां.
ह्या सगळ्या सोप्या पद्धती, ह्यामध्ये काहीही जास्त असं गरज नाही, काही यंत्रमंत्र असं काही नाही, त्यामध्ये आपल्याला ते सहजपणे करता येतील. आणि एवढंच नव्हे तर ज्वारीचा आपल्याला रवा पण मिळतोय. जसं आपण नॉर्मल गव्हाचा रवा मिळतोय तसा ज्वारीचा रवा पण आता बाजारामध्ये अवेलेबल होतोय. तो रवा पण लोकांची मागणी होते. जसं शिरा करायचा आहे, सुजी करायची आहे, तर ज्वारीपासूनही आपल्याला ते करता येतात. ह्याच्यामध्ये दोन्ही प्रकारचे करतात, एक नमकीन्समध्ये पण जाता येतं, बेकरीमध्ये पण जाता येतं आणि स्वीट्समध्ये पण जाता येतं.
बरोबर.
ज्वारीच्या पिठाची आपल्याला बर्फीही करता येतील. ज्वारीच्या पिठाचा इन्स्टंट शिराचा आटा प करता येईल, इन्स्टंट उपीटचा आटा आपल्याला इन्स्टंट आटामध्ये जर गेलो तर इन्स्टंट हे सगळ्या गोष्टी करता येतात. आणि नमकीनमध्ये गेलो तर ज्वारीची शेव आली, ज्वारीची चकली आली, ज्वारीचे जसं पापड्स म्हणतो तसं चिप्स पण ज्वारीचे आले. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या ज्वारीपासून करता येतील. आणि ज्वारीच्या लाह्या नमकीन लाह्या आता मी बऱ्याचशा मी मी स्वतः विकत घेऊन खाल्लेले आहेत. तर मोठ्या शहरामध्ये जर आपण बघितलं तर ऐंशी रुपयाला जस्ट पन्नास ग्राम वगैरे लाह्या तुम्हाला, नमकीन लाह्या तुम्हाला मिळतात. एवढ्या कॉस्टली विकत आहेत. तर लाह्या बनवणं खूप सोपं आहे. आणि जर तुमच्या गावामध्ये भट्टी असेल कोणाची तर त्या भट्टीमध्ये भाजून जर तुम्ही लाह्या घेतल्या तर ते काहीच नाही, पाच रुपये किलोनी वगैरे तुम्हाला मिळतात. त्याचाही उद्योग म्हणून आपल्याला करायला हरकत नाही. आणि त्याच्या पुढं जर जायचं असलं तर मशीन पण मिळतात त्याच्या. आता एक एक दोन लाख रुपये इन्व्हेस्टमेंटपर्यंत आपल्याला त्याच्या नमकीन्स मिळतात. आता जे लहान मुलं जे पॅकेटमधले फूड पसंत करतात बघा, नमकीन्स म्हणायला हरकत नाही, जसे की काही पण असो कुरकुरे म्हणा, त्याचे चिप्स म्हणा किंवा असं गोष्टी लहान मुलं खूप पसंत करतात.
हो. हम्म.
जर त्यांना आपल्याला जायचं असेल तर ज्वारीपासून पण नमकीन्स आलेले आहेत मार्केट्समध्ये, त्यामध्ये पण जाता येईल आपल्याला, जे की हेल्दी पण आहेत आणि द्यायला पण हरकत नाही आपल्याला.
मस्त.
तर त्याचे जसं चिप्स येतात तसे ज्वारीचे चिप्स आहेत मार्केटमध्ये, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी अवेलेबल आहेत, ते आपल्याला घेऊन मुलांना द्यायला हरकत नाही ज्वारीचे. त्या व्यवसायात जायला पण आपल्याला हरकत नाही आहे ज्वारीपासून. हां, आणि जसं लाह्याचं म्हटले ना तर लाह्यामध्ये तर जायला माझ्या मते काहीच हरकत नाही आहे.
अगदी बरोबर.
आणि ज्वारी अशी गोष्ट आहे ती खराब होणारी गोष्ट नाही आहे.
हम्म.
तुम्ही जर जेव्हा भाव कमी असेल तेव्हा साठवून जर ठेवली ती आणि ती वर्ष दोन वर्ष आरामशीर तुम्ही व्यवस्थित साठवून ठेवली तर ती आरामशीर राहते. लाह्या पण त्याच्या खराब होत नाही, तुम्ही व्यवस्थित साठवल्या तर त्याही व्यवस्थित राहतात आणि लाह्यापासूनही वेगवेगळी पदार्थ तुम्हाला त्याच्यामध्ये जाता येते. हं.
मॅडम, तुमच्याकडून एवढी सगळी माहिती घेतली आहे.
हं.
सुरुवातीला माझा प्रश्न होता की ज्वारीपासून काय काय बनवता येतं.
हं. हं, हं, हं.
आत्ता माझा असा रिस्पॉन्स आहे, माझा प्रतिसाद असा आहे की ज्वारीपासून काय काय बनवता येत नाही.
हं. बरोबर.
म्हणजे अक्षरशः पारंपरिक पदार्थापासून आत्ताचे जे मॉडर्न ट्रेंड सुरू आहेत, जी काही क्रेज आहे, मग ती वेट लॉसची असू दे, वेट गेनची असू दे, फिगर मेंटेनन्सची असू दे किंवा फास्ट फूडची असू दे, सगळ्यामध्ये ज्वारी अगदी फिट बसते आणि सर्व गुण संपन्न अशी ज्वारी आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही.
हं. हं. बरोबर. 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 बस, बरोबर. हो. बर बिलकुल.
आपलं काय मत आहे, आपण आपल्या शेतकरी बंधू भगिनींना काय सांगाल?
मला एवढंच सांगायचं आहे, जे माझे शेतकरी बंधू भगिनी आहे त्यांच्या शेतीमध्ये ज्वारी येते, ती ज्वारीचा उपयोग त्यांनी जर आपल्या आहारात करून घेतला तर तो खरा फायदा ठरेल मला वाटतं.
बरोबर,
हां, बाहेरून बऱ्याचशा गोष्टी विकत आणण्यापेक्षा आपल्या घरात जी ज्वारी आहे ती जर उपयोग करून घेतला तर आपल्याला मला वाटते दवाखान्यात जायची किंवा असे कुठल्या आजारांना आपल्याला सामोरं जावं लागणार नाही. आणि वेगवेगळ्या प्रकारे, एकाच नाही फक्त भाकरी ह्या पद्धतीने नाही, त्या वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या आहारामध्ये ज्वारीचा उपयोग आपण करून घेऊ शकता आणि आपण नक्कीच हेल्दी राहू शकता. आणि स्वतः हेल्दी राहा आणि मुलांना हेल्दी ठेवा, फॅमिलीला हेल्दी ठेवा आणि बाकी समाजाला पण त्यापासून हेल्दी राहण्यास मदत होईल.
खरं आहे मॅडम.
हं.
तर शेतकरी बंधू भगिनींनो, ज्वारीचे पोषण मूल्य काय आहेत, आरोग्यदायी गुणधर्म कुठले आहेत, मूल्यवर्धन करून कुठले कुठले पदार्थ बनवता येतात आणि उत्पन्नाच्या संधी कुठल्या आहेत याची सविस्तर माहिती आपण प्रतिभा ठोंबरे मॅडम यांच्याकडून घेतली. गृहविज्ञानाच्या त्या शास्त्रज्ञ आहेत आणि सिद्धगिरी कृषी विज्ञान केंद्र कणेरी मठ इथं त्या सध्या कार्यरत आहेत. या माहितीबद्दल Akashwani Kolhapur केंद्र परिवारातर्फे मनपूर्वक आभार. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम, आपण मला बोलवलं तिथं, तुमच्या या कार्यक्रमामध्ये तुम्ही मला सामील करून घेतलात. मी माझ्याकडून धन्यवाद म्हणते एकदा.
ज्वारीविषयीची माहिती आपण ऐकत होतात कणेरी कृषी केंद्राच्या गृहविज्ञान शाखेच्या शास्त्रज्ञ प्रतिभा ठोंबरे यांच्याकडून. त्यांच्याशी बातचीत केली होती तेजा दुर्वे यांनी. हा या मुलाखतीचा दुसरा आणि शेवटचा भाग होता.
हर जोखिम से निकल कर फसल आए, सुरक्षित हो जाए। फसल बीमा से हर किसान अब आत्मनिर्भर हो जाए।
संकट के समय प्रधानमंत्री फसल बीमा योजना किसानों के लिए वरदान है।
अब सूखा पड़े या बाढ़ आ जाए, कोई डर नहीं।
अब ओले पड़े या कीट पतंगे फसल खा जाएं, कोई फिक्र नहीं,
क्योंकि हमने लिया है प्रधानमंत्री फसल बीमा।
बुआई से फसल कटाई तक हर जोखिम का दावा, न्यूनतम प्रीमियम पर अधिकतम भुगतान का वादा.
योजना से हर साल जुड़ रहे हैं पाँच करोड़ से ज्यादा किसान। अब आपकी है बारी.
नजदीकी कृषि कार्यालय, सहकारी समिति, बैंक शाखा, अधिकृत बीमा कंपनी या जन सेवा केंद्र में स्वेच्छा से करा सकते हैं पंजीकरण.
फसल बीमा पोर्टल या फसल बीमा ऐप द्वारा भी कराया जा सकता है पंजीकरण।
प्रधानमंत्री फसल बीमा योजना, आपकी फसलों का संपूर्ण सुरक्षा कवच. कृषि एवं किसान कल्याण मंत्रालय, भारत सरकार.
आत्मनिर्भर किसान, भारत की शान. उत्पादन में आत्मनिर्भर होने के साथ साथ फसल की कटाई के उपरांत उपज की हानि को रोकने, ग्रामीण क्षेत्रों में रोजगार सृजन करने और बीज से बाजार तक के विजन को मजबूती देने के उद्देश्य से एक वर्ष पूर्व माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी ने एक महत्वाकांक्षी केंद्रीय योजना Agriculture इंफ्रास्ट्रक्चर फंड की शुरुआत की.
इस आधुनिक इंफ्रास्ट्रक्चर से कृषि आधारित उद्योग लगाने में एक बहुत बड़ा बदलाव आएगा और बहुत बड़ी गति आएगी. साथियों, अब हम उस स्थिति की तरफ बढ़ रहे हैं जहां गांव के कृषि उद्योगों से फूड आधारित उत्पाद शहर जाएंगे और यही तो आत्मनिर्भर भारत अभियान का संकल्प है.
Agriculture इंफ्रास्ट्रक्चर फंड से पात्र लाभार्थी गोदामों का निर्माण कर सकते हैं, छटाई या ग्रेडिंग इकाई, पैकिंग हाउस, सप्लाई चेन और कोल्ड चेन जैसी सुविधाएं या फिर प्राथमिक कृषि प्रसंस्करण केंद्र की स्थापना कर सकते हैं. इस योजना के तहत पात्र लाभार्थियों को दो करोड़ रुपए तक के ऋण पर अधिकतम सात वर्ष के लिए ब्याज में तीन प्रतिशत तक की छूट दी जा रही है. ऋण पुनर्भुगतान के लिए छह महीने से दो वर्ष तक मोरेटोरियम की सुविधा भी उपलब्ध है. इस योजना ने अब तक सफलता की कई मिसालें कायम की हैं, जैसे कि मध्य प्रदेश के लाभार्थी श्री विपिन त्रिपाठी ने Agriculture वेस्ट से बायोफ्यूल बनाने का इनोवेटिव प्राइमरी प्रोसेसिंग सेंटर लगाया है.
लोन मिलने की वजह से हम समय पर सारी मशीनों का प्रोक्योरमेंट और सारा सिविल वर्क टाइम पे करवा पाए, जिससे ये प्रोजेक्ट को लगाना संभव हो पाया.
राजस्थान के लाभार्थी श्री यशवर्धन मुंद्रा ने सॉर्टिंग एंड ग्रेडिंग यूनिट लगाकर रोजगार के अवसर पैदा किए हैं. कर्नाटक की महिला उद्यमी श्रीमती ममता वी ने प्राइमरी प्रोसेसिंग सेंटर लगाकर प्रगति की नई राह चुनी है. राजस्थान के लाभार्थी श्री दिनेश भट्टर ने जीरे की प्रोसेसिंग यूनिट लगाकर आसपास के ग्रामीणों को आत्मनिर्भरता प्रदान की है. महाराष्ट्र के लाभार्थी श्री अनूप कुमार मोहता ने वेयर हाउस बनाकर अन्न भंडारण को सुनिश्चित किया है. आज देश के कोने कोने से किसान, कृषि उद्यमी, किसान उत्पादक संघ, प्राथमिक कृषि सहकारी समितियां, स्वयं सहायता समूह और कृषि उपज मंडियां इस योजना का लाभ उठा रहे हैं.
Akashwani Kolhapur केंद्राचे कृषी विषयक कार्यक्रम नियमित ऐकत रहा. आणि आता या वळणावरती माधुरी खेस्तीकरला मात्र निरोप द्या, कारण पुन्हा भेटायचं आहे उद्या संध्याकाळी साडेसात वाजता आकाशवाणीच्या कोल्हापूर केंद्रावरूनच Kisanvani या कार्यक्रमात. पण तोपर्यंत नमस्कार.